नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गोष्ट छोटी डोंगरा एवढीवर. मी डॉक्टर महेश. मित्रांनो, 2-3 दिवसांपूर्वी एका प्रकरणामध्ये खरं तर चित्रा वाघ आणि संजय राठोड असं ते प्रकरण होतं, पण या प्रकरणावरती टिप्पणी करताना कोर्टाने चित्रा वाघ यांना झापलं होतं आणि त्यांच्याबद्दल बोलत असताना तुमच्या राजकीय भूमिका बदलल्या की त्यानुसार तुम्ही इकडच्या भूमिका बदलतात. ह्या सगळं बोलण्याचं कारण असं होतं की संजय राठोडांबद्दलची याचिका कुठेतरी चित्रा वाघ माघार घेत असतानाचे ते काही प्रकरण होतं. परंतु यातून एक गोष्ट अधोरेखित होते की हे जे राजकीय लोक आहे हे यांच्या राजकीय भूमिका जशा बदलतात तसं तसं परिस्थितीनुसार हे यांच्या सामाजिक भूमिकाही बदलत असतात आणि तसंच काहीसं आता आरक्षणाच्या बाबतीतही घडताना आपण बघत असतो. सध्या आत्ता आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांचा आरक्षणाबद्दलच्या विरोधाभासाबद्दल. कुठेतरी मराठ्यांना ओबीसी मध्ये घेऊ नका, सगळेच मराठे वाईट नसतात, परंतु मराठे ओबीसीत आले तर आपला आरक्षणाचा विचका होईल अशी भूमिका भुजबळ मांडत जरी असले आज सोप्या भाषेत तरी कुठेतरी भुजबळांच्या मनामध्ये कुठेतरी मराठा समाजाबद्दलची आडी आहे हे अवघा महाराष्ट्र जाणून आहे. मराठा आरक्षणाच्या समितीमध्ये रावसाहेब कसबे यांची ऐनवेळी नियुक्ती करून मराठा समाजाच्या मागासलेपणाबद्दलचा अहवाल फिरवला आणि हे खुद्द रावसाहेब कसबे आपल्या भाषणांमधून सांगतात. परंतु हाच अहवाल ज्या आयोगाने दिला तो अहवाल किती चुकीच्या पद्धतीने नेमला गेलेला होता, तो बेकायदेशीर होता हे फडणवीस सांगतात. तर हेच नेमकं प्रकरण काय आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचंय. नेमका फडणवीस भुजबळांचा आरक्षणाबद्दलचा विरोधाभास कसा आहे आणि आज हे बोलण्याचं कारण म्हणजे हे दोघंही आज एकाच बाजूला बसलेले आहेत, दोघंही मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. तर आपल्यासोबत याबद्दल चर्चा करण्यासाठी आहे आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर, खरं तर भुजबळ हे मराठा आरक्षण विरोधी आहे हा अख्खा महाराष्ट्र जाणून आहे. फडणवीसांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे हेही महाराष्ट्र जाणून आहे. परंतु या दोघांमध्ये आपल्या काही वक्तव्यांमधून असं आलेलं आहे की या दोघांमध्ये विरोधाभास आहे. नेमका तो विरोधाभास काय आहे तो आम्हाला समजून सांगा.
जय शिवराय. मुळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी 2018मध्ये 30 नोव्हेंबर 2018ला मराठा आरक्षणाचा कायदा केला, SEBC आरक्षणाचा. तर त्या आरक्षणावर चर्चा करताना भुजबळांचं भाषण उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये SEBC मराठ्यांना म्हणू नका याच्यासाठी भुजबळांनी खूप आग्रह धरला होता. आणि पंकजाताई ज्या आहेत, पंकजाताई पालवे मुंडे, त्यांनी तर म्हणजे भाजपच्या मीटिंग मधून सभात्याग केला होता की एसीबीसी मराठ्यांना का म्हणताय म्हणून. तिथं भुजबळ असं म्हणाले की घटनेमध्ये फक्त एसीबीसी शब्द आहे, ओबीसी शब्द नाही, मूळ शब्द एसीबीसीच आहे, असं हे भुजबळ म्हणालेले आहेत. तुम्ही ते भाषण काढून बघा, ते उपलब्ध आहे युट्यूबवर. आणि आज मराठा समाज एसीबीसी ठरलेला आहे आणि त्या दिवशी पण मराठा समाज एसीबीसी होता. पण एसीबीसी हाच घटनात्मक विषय आहे, हेच घटनात्मक शीर्षक आहे आणि हाच वर्ग घटनात्मक आहे, हे भुजबळ मान्य करतात. फडणवीस साहेबांनी त्याही वेळेला मराठा समाजाला एसीबीसी प्रवर्गात घातलं होतं आणि आजही पुन्हा एकदा एसीबीसी प्रवर्गात घातलेलं आहे. पण त्यावेळच्या निर्णयामध्ये आणि आजच्या निर्णयामध्ये एक महत्वाचा घटनात्मक फरक आहे. त्यावेळेला एसीबीसीचा कायदा करताना 342A खाली मराठा समाजाचा एसीबीसीचा कायदा करीत आहोत असं नमूद केलेलं नव्हतं आणि त्यावेळच्या घटनात्मक परिस्थितीनुसार केंद्रीय पातळीवर राष्ट्रपतींची मान्यता त्या कायद्याला घेण्यात आलेली नव्हती. ती चूक देवेंद्र फडणवीसांनी जरी केलेली असली तरी मराठा समाज हा एसीबीसी आहे हे फडणवीस पहिल्या दिवसापासून मान्य करतात. गायकवाड कमिशनच्या अहवालाच्या आधारे आणि शुक्रे कमिशनच्या अहवालाच्या आधारे सुद्धा. भुजबळांना हे मान्य होत नाही. आता तर 342A खाली मराठा आरक्षणाचा कायदा केला, मराठ्यांना एसीबीसी कॅटेगरीत घातलेला आहे आणि 342A जे आर्टिकल आहे हे असं सांगतंय की देशामध्ये एसीबीसी हाच प्रवर्ग घटनात्मक आहे. आता ओबीसी वगैरे हे जे आहे हे 102व्या 105व्या घटना दुरुस्तीने बाद केलेले आहे, हे या कायद्याने मान्य केलेलं आहे, हे फडणवीसांना मान्य आहे, हे भुजबळांना मान्य नाही. हा विरोधाभास आहे. पण याच्या पुढचा एक विरोधाभास असा आहे की 1994च्या 23 मार्चच्या GR साठी भाजप आणि फडणवीसांची भूमिका अशी आहे की शरद पवारांनी मराठा आरक्षणाचा मुर्दा पाडला. भुजबळांना हे मान्य नाही. म्हणजे 23 मार्च 1994चा GR काढून मराठा आरक्षणाचा मार्ग बंद करण्यात आला हे भाजपांना आणि देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे, हे भुजबळांना मान्य नाही. हा मोठा विरोधाभास आहे. आणि ज्याचा उल्लेख सर करत होते तो आपण आता त्या बापट समितीच्या कार्यपद्धतीवर विचार करू.
बापट आयोग नावाने एका GRच्या आधारे एक समिती जी नेमण्यात आलेली होती ऑगस्ट 2004 मध्ये, सप्टेंबर 2004 मध्ये, त्या समितीत न्यायमूर्ती बापट आणि काही सदस्य होते. तर तेव्हा मूळचे सदस्य होते भांबरे, गोसावी, श्रीमती अनुराधा भोईटे, लक्ष्मण गायकवाड आणि देगावकर आणि देशपांडे असे 6 सदस्य होते. पण काही वर्षामध्ये, एखाद्या वर्षामध्ये भांबरे जे सदस्य होते त्यांचं निधन झालं, त्यामुळे त्यांची जागा रिक्त झालेली होती. तर ती जागा तशीच रिक्त होती आणि 5 उरलेल्या सदस्यांनी त्यांचे क्षेत्र पाहणी अहवाल दिले. अहवाल हे मराठ्यांच्या बाजूने होते. मराठा समाजाचा ओबीसी समावेश होण्यासाठी अहवाल येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु ते अहवाल तयार करण्याच्या पूर्वी 3 वर्षे निघून गेले, म्हणून त्या समितीला पुन्हा 1 वर्ष मुदतवाढ देण्यात आली डिसेंबर 2007 मध्ये, म्हणजे त्यांना ऑगस्ट 2008 पर्यंतची मुदत देण्यात आली होती. त्यावेळेला विलासराव मुख्यमंत्री होते, विलासराव देशमुख, आणि भुजबळ मला वाटतं उपमुख्यमंत्री असतील, पण महत्वाचे मंत्री होते. तर त्यावेळेला भुजबळांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि बापट समितीमध्ये 25 जून 2008 रोजी, म्हणजे त्या GRची ती डेट आहे, कदाचित तो बॅकडेटेड पण GR असू शकतो, पण जुलैमध्ये मुदत संपत होती पुढच्या, आणि जूनमध्ये अपॉइंटमेंट झाली ती 25 जूनला अपॉइंटमेंट झालेली आहे रावसाहेब कसबे नावाच्या एका व्यक्तीची. रावसाहेब कसबे हे पहिल्यापासून मराठा विरोधी आहेत. बघा, त्यांचं कोपरगावला, म्हणजे मला वाटतं थोरातांच्याच कॉलेजमध्ये सगळं आयुष्य गेलं, नोकरी त्यांनी मराठ्यांच्या संस्थेत केलेली आहे. संगमनेरला, कोपरगावला नाही, सॉरी, संगमनेरला. तर त्या मराठ्यांच्या संस्थेत नोकरी करणारे रावसाहेब कसबे हे महान विचारवंत म्हणून महाराष्ट्राला माहिती आहे, पण ते मराठा द्रोही आहेत, मराठा विरोधी आहेत, जातीवादी आहेत, हे त्यांचं दुसरं रूप आहे. अशा कसबेंना या भुजबळांनी विलासराव देशमुखांवरती दबाव आणून आयोगामध्ये बापट समितीमध्ये नियुक्त करायला सांगितलेलं, हे कसबेंनी जाहीरपणे सांगितलेले व्हिडिओ युट्यूबवर उपलब्ध आहेत. म्हणजे ते आणखी निर्लज्जपणे कसबे म्हणतात की मी मराठा आरक्षणामध्ये खुटा मारून ठेवलाय, त्या खुट्यावरती घन मारायचं काम भुजबळांनी केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं की जेव्हा आम्ही आरक्षणाचा अभ्यास केला 2015 मध्ये, त्या वेळेला लक्षात आलं की इथे तर घोटाळा झालेला आहे. आवाजी मतदानाने एखादा समाज मागासलेला आणि एखादा समाज पुढारलेला ठरतो, हा एक घटनाबाह्य घटनाद्रोह झालेला आहे. आणि ते आमच्या लक्षात आलं तेव्हा फडणवीस साहेबांचं सरकार होतं, फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीसांना ते सरकारी वकील आहेत श्रीराम पिंगळे यांनी समजावून सांगितलं की इथे बापट आयोगात मोठा घटनात्मक फ्रॉड झालेला आहे आणि त्या बापट आयोगाच्या आधारेच, म्हणजे त्याला आयोग म्हणतात, हे दादांत खोटी गोष्ट आहे, असत्य गोष्ट आहे, नॅरेटिव्ह आहे तो. बापट समिती होती ती, फक्त GR मध्ये आयोग हा शब्द लिहिलेला होता. तर त्या बापट समितीच्या अहवालाच्या आधारे 2014च्या 14 नोव्हेंबरला मराठा आरक्षणाचा जो GR आधारे त्याला स्टे देण्यात आलेला होता मुंबई हायकोर्टाकडून. 14 नोव्हेंबर 2014च्या निकालात मुंबई हायकोर्टाने बापट समितीच्या अहवालाच्या आधारे स्टे दिलेला होता आणि ही सरळ सरळ घटनाबाह्य गोष्ट आहे. तो स्टेज मुळात घटनाबाह्य होता. त्याचं कारण असं आहे की ज्याचा आधार घेऊन तो स्टे दिला तो मुळातच शहानिशा न करता दिलेला होता. म्हणजे त्या निर्णयामध्ये बापट हे स्टॅच्युटरी कमिशन म्हणून उल्लेख आहे. बापट समिती पटलावर मांडली नाही तो अहवाल हे राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या कलम 15 नुसार घटनाबाह्य आहे असं त्याच्यात नमूद आहे. मुळामध्ये ज्याला कायदाच लागू नये त्याला त्या कायद्याचं कलम कसं लागू करता येईल हे हायकोर्टने केलेलं काम आहे. तर हे सगळं फडणवीस साहेबांना श्रीराम पिंगळे ॲडव्होकेट जे आहेत त्यांनी समजावून सांगितलं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना. आणि 5 डिसेंबर 2016 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुंबई हायकोर्टासमोर एक 5000 पानाचं एक प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं. त्याच्यात हे सगळे मराठा समाजाच्या मागासलेपणाचे आणि आधीच्या अन्यायाचे सगळा गाथा त्यात मांडलेली होती. आणि ते फडणवीस साहेबांना ब्रीफ केलं श्रीराम पिंगळे सरांनी. आणि 6 डिसेंबर 2016 रोजी नागपूरला जे अधिवेशन चालू होतं विधिमंडळाचं, त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे, रेकॉर्डवर आहे की रावसाहेब कसबेंची बापट समितीमध्ये केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर होती. बापट समितीने जो मतदानाने मराठा समाज मागासलेला नाही असा जो निकाल लावला तो बेकायदेशीर आहे आणि मराठा समाजावर मागच्या सरकारने अन्याय केलेला आहे तो बेकायदेशीर आहे. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून विधिमंडळात मांडलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ते आजही त्यांना मान्य असलं पाहिजे, कारण त्यांनी त्याच्या विरोधात कधी बोललेलं नाही.
म्हणजे फडणवीस साहेब सांगतायत की बापट समितीमध्ये कसबेची नियुक्ती ही घटनाबाह्य आणि बेकायदेशीर होती. बापट आयोगाने मतदानाच्या आधारे, बापट समितीने मतदानाच्या आधारे केलेला मराठ्यांच्या मागासलेपणाचा निर्णय हा बेकायदेशीर होता, हे फडणवीस साहेबांनी ठासून विधिमंडळात सांगितलेले मुख्यमंत्री म्हणून. त्याच्यावर ते आजही त्याच्याबद्दल वेगळं काही बोललेले नाहीयेत. आणि भुजबळ मात्र त्याच बापट समितीने आरक्षण मराठ्यांना नाकारलं, ओबीसीत घालायचं नाकारलं, याला आजही आधार मानतात, हे कालच्या त्यांच्या भाषणातून दिसून आले. म्हणजे 2-3 आयोगाने मराठ्यांना आरक्षण नाकारलं हा मुळातच घटनाबाह्य घटनाद्रोह झालेला आहे. आणि भुजबळ त्याचा वारंवार उल्लेख करतात मंत्री म्हणून घटनात्मक पदावर असून याच्याशी फडणवीस सहमत नाहीयेत, असतील तर त्यांनी समाजाला सांगावं. इथे प्रचंड विरोधाभास आहे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारांनी 2014 पर्यंत जी भूमिका घेतलेली आहे त्यामध्ये घटनात्मक प्रक्रियेचा अवलंब मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत केला गेलेला नाही. ज्या वेळेला 2013च्या 3 जूनला पत्र दिलं आयोगाने, त्यावेळेला भाटिया कमिशन होतं आणि हरी नरके त्या ठिकाणी सदस्य होते आणि हरी नरके हा पिल्लू भुजबळांचा, त्यांनी ते पत्र लिहायला लावलं आयोगाला. सरकारला दिलेलं पत्र आहे 3 जून 2013चं, त्यामध्ये आयोग मराठ्यांचा सर्वे करणार नाही असं आयोगाने जेव्हा सांगितलं त्यावेळेला ते आयोग बरखास्त करण्याची गरज होती. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने 2013ला हे काम केलं नाही. म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगाच्या कायद्याच्या मध्ये तरतूद आहे की आयोगाने जर सरकारचं ऐकलं नाही, सरकारचे निर्देश पालन केले नाही तर सरकार त्यांना बरखास्त करू शकतं. हा त्यांच्याकडे अधिकार असताना मराठा समाजाचा सर्वे आयोगाकडून करून घेतला नाही, ही त्यावेळच्या सरकारने केलेली अकार्यक्षमता आहे किंवा त्यांची ती घटनात्मक चूक आहे, वैधानिक चूक आहे. आणि या सगळ्या गोष्टी फडणवीसांना मान्य नाहीयेत आणि भुजबळ आजही त्याचाच आधार घेतात. म्हणजे आजही भुजबळ काँग्रेस राष्ट्रवादीच्या भूमिकेत जगतात. भुजबळ आजही काँग्रेस राष्ट्रवादीच्या भूमिकेत जगतात. भाजपची भूमिका मराठा आरक्षणाबद्दल स्पष्ट आहे आणि मराठ्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे, मराठ्यांवरती जो अन्याय झाला मागच्या काळात तो दूर झाला पाहिजे, हे भाजपने वारंवार मांडलेलं आहे. ओबीसीत घालायचं नाही ही भूमिका 14 पर्यंत जी अधोरेखित केली, घट्ट केली किंवा जिला म्हणजे अमिट करून टाकली, त्याच्यामध्ये भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या भूमिका कारण आहे. ही भूमिका काँग्रेसची भूमिका आहे, राष्ट्रवादीची भूमिका आहे. भुजबळ आजही त्या भूमिकांचा आधार घेतात आणि फडणवीसांच्या वळचणीला मात्र जातात. हा एक विरोधाभास आहे महाराष्ट्रातल्या राजकारणातला.
आणि फडणवीसांचं ओबीसी प्रेम, फडणवीसांना ओबीसीची वोट बँक हे काही भुजबळांमुळे तयार झालेली किंवा भुजबळांमुळे मिळालेली नाही, किंवा भुजबळ म्हणू शकत नाही, असं क्रेडिट घेऊ शकत नाही की भाजपला माझ्यामुळे ओबीसी मतदान मिळतात. त्यामुळे भाजप त्या भुजबळांचा मोहताज नाहीये ओबीसी मतदान मिळवताना. त्यामुळे तो मुद्दा तिथे कळीचा बनतो की 2014 पर्यंत यांनी ओबीसीत मराठा समाजाला घालण्याचं जे कर्तव्य करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळे आज भाजपने तसं करावं अशी मागणी जेव्हा केली जाते तेव्हा त्याच्यामध्ये भुजबळ आजही आडवा पडतो. हा एक विरोधाभास आहे मुळातच, आणि हा घटनात्मक विरोधाभास आहे, बेकायदेशीर विरोधाभास, म्हणजे कायद्याला धाब्यावर बसून केला गेलेला विरोधाभास आहे. आणि याच्यामध्ये भूमिका ज्या आहेत, भाजप किंवा फडणवीसांची भूमिका मराठा समाजाला काहीतरी देण्याची आहे आणि भुजबळांची भूमिका नेमका आडवं पडण्याची आहे. म्हणजे याचं शेवटचं उदाहरण सांगतो, ते म्हणजे आता एसीबीसी आरक्षणाचा विषय आला शुक्रे कमिशनच्या अहवालानंतर किती टक्के आरक्षण द्यायचं मराठा समाजाला, एसीबीसी प्रवर्गात जरी द्यायचं असलं तरी किती टक्के द्यायचं, असं जेव्हा मंत्रिमंडळासमोर विषय आला तर सरकारने, एकनाथराव शिंदे आणि भाजपच्या सरकारने 12% आरक्षण प्रस्तावित केलेलं होतं. या छगन भुजबळांनी ते 10% करायला लावलेलं आहे. आणि हा सुद्धा एक घटनाद्रोह, सामाजिक न्यायाचा मुर्दा पाडण्याचं काम भुजबळांनी केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मराठा समाजाचं आंदोलन जे भुजबळांना टार्गेट करते तर ते त्याचे भागीच आहेत. भुजबळांची लायकीच ती आहे की त्यांनी मराठ्यांच्या याच्यावर आलंच पाहिजे टार्गेटवर, कारण त्यांनी मराठ्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये विष कालवलेलं आहे. मराठा मुलांना त्यांनी देशोधडीला लावलेलं आहे. 4 पिढ्या मराठ्यांच्या ज्या बर्बाद झाल्या त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भुजबळ यांच्या भूमिका कारणीभूत आहे. त्यामुळे भुजबळांबद्दल जे जरांगे पाटील बोलतात, जे मराठा समाज बोलतो, त्यात तसुभरही काही वाईट वाटायचं कारण नाही, कारण भुजबळांची भूमिका ही पहिल्या दिवसापासून मराठा समाजाच्या विरोधी राहिलेली आहे आणि फडणवीसांची भूमिका मात्र तशी नाही. हा एक प्रचंड विरोधाभास या एकाच सरकारमधल्या दोन घटकामध्ये दिसून येतो, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. इथे फडणवीसांचं कौतुक करणं हा विषय नाहीये, दोन भूमिकामधलं अंतर सांगणं एवढाच यामध्ये विषय होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजची जी घटनात्मक परिस्थिती आहे त्यामुळे 342 ए खाली मराठा समाजाला एसीबीसी ठरवणं हेच खरं घटनात्मक आहे. ते 50% आतलं आरक्षण आहे हे कोर्टासमोर सिद्ध करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ते 10% 15% कसं करता येईल याच्याबद्दल लढाई करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण भुजबळांनी जी भूमिका केली, आमचं 12% 10% आरक्षण आणलं, हे मात्र चुकीचं झालेलं दुरुस्त करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दोन व्यक्ती ज्या प्रमुख आहेत त्याच्यामध्ये भुजबळ आणि फडणवीस यांच्या भूमिकांमध्ये हा एक विरोधाभास जो आढळला तो मी समोर ठेवलेला आहे.
तर नक्कीच भुजबळ आणि फडणवीस आज जरी एकत्र असतील तरी मागील कित्येक वर्ष हे एकमेकांच्या विरोधात होते. या दोन वेगवेगळ्या विचारसरणी होत्या आणि त्यातील भूमिका आजही यांच्या वेगवेगळ्या आहेत, जरी आज ते एकत्र असले तरी. तर हेच आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आणलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ज्या भाषणाबद्दल या व्हिडिओमध्ये उल्लेख झालेला आहे त्याची PDF तुम्हाला लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मिळणार आहे. हे जे काही आहे ते सगळं पुराव्यानिशी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. जर हा व्हिडिओ आपल्याला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.